प्रभाग क्रमांक अठरा मधून मुंबई महापालिकेच्या सावधिक निवडणुकीसाठी आमचे उमेदवार नेते दशरजी भगत साहेब माझे मित्र निशांतजी भगत जयंती शिवाळी मॅडम प्रीती भगत मॅडम यांचा परिचय पत्र आणि प्रचाराचा नाळ त्या ठिकाणी फोडलेला आहे आणि त्यांचा प्रचार हा सुरू केलेला आहे खऱ्या अर्थाने या व्यक्तींची परिचयाची आवश्यकता कुठल्याच नागरिकांना नाही प्रत्येक नागरिकांना यांची ओळख आहे आणि कार्याची ओळख आहे त्यामुळे वारंवार वार विश्वास नागरिकांनी त्या ठिकाणी आहे भाजप पक्षाचं नेतृत्व गणेश नाईकजी आणि भगत फॅमिली शिवाळे फॅमिली यांचं कार्य या सगळ्यांची साथ या प्रभाग क्रमांका मध्ये लागून या प्रभागाचा विजय हा निश्चितच त्या ठिकाणी मानला जातो आणि त्या प्रभागाची जी तळमळतीने कार्य भगतजी भगत साहेब यांनी यापुढे केलेली आहे त्या माध्यमातून नागरिक हा पूर्णपणे विश्वास या आपल्या सौग उमेदवारावरती या ठिकाणी प्रचाराचा नारळ पाडून अर्पण करून शुभारंभ करण्यात आला आलेला आहे सन्माननीय अंधिजी नाईक साहेब यांच्या आशीर्वादाने आणि त्यांच्या आज्ञेने या ठिकाणी आम्ही प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे आणि बहुसंख्येने या ठिकाणी अतिशय शॉर्ट म्हणजे कमी अवधीमध्ये आम्ही आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी सांगितलं की आज या ठिकाणी उपस्थित आम्हाला या ठिकाणी आनंद आहे आनंद आहे आणि आज जो प्रचाराचा जो शुभारंभ आहे वास्तविक हा प्रचार वर्षानुवर्ष चालू आहे मत मागणं हा विनम्रता आहे परंतु केलेल्या कार्यातून मागण्याचा जो समाधान आनंद आहे तो अलौकिक आणि म्हणून या ठिकाणी आज आम्ही नागरिकांना तमाम नागरिकांना नम्र आव्हान करतो विनंती करतो आपल्या विकासासाठी आपल्या उन्नतीसाठी आपल्या सुरक्षेसाठी शांतीसाठी आणि सर्वांना सोबत घेऊन जाण्यासाठी आणि मी सुरक्षित करून ठेवण्यासाठी आपण भारतीय जनता पक्षाचा पक्षाला या ठिकाणी बहुमता निशाणी आहे कमल जिकडे तिकडे जिकडे तिकडे कमल तिकडेच जमल जिकडे तिकडे कमल तिकडे तिकडे जमल बाकी सगळं जाईल आणि त्याच्यामुळे या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी आनंद आहे संपर्क सेवा साहेब या ठिकाणी आहे त्यांना पण कुटुंब म्हणून तीन मग बोललो मेरिटच आहे कार्याला दिलेला कार्याला दिलेलं तिकीट आहे मेरिट म्हणजे काय कार्य आहे ना जे तुमच्या आमच्या सर्वांच्या माध्यमातून केलेलं कार्य आहे आणि गेल्या वर्षानुवर्षी जो कार्य करतो त्यामध्ये प्रेसचा फार मोठा सपोर्ट आहे जे केलेलं कार्य आपण जनतेत दाखवलं आपण जर दाखवलंच नसतं कसं झालं म्हणून हे जे तिकीट दिलेलं आहे तसेच बघत व्यक्ती बाजूला करावं त्यांच्या त्यांच्या सहकार्य सर सर्व नागरिकांनी केलेलं का के जो कार्य आहे आणि कार्य सकारात्मक का आहे लाभदायक आहे आशादायक आणि सुलभ आहे या कार्याला दिलेलं तिकीट आहे असं मला या ठिकाणी सार्थ लोकनीती कृपया न्यूज लाईक कॉमेंट सबस्क्राईब आणि शेअर करा त्याचबरोबर बेल ऐकॉन वर क्लिक करायला विसरू नका